आयशर आणि दुचाकीच्या अपघातात शिरोळ तालुक्यातील तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना अंकली हद्दीत 22 सप्टेंबर रोजी रात्री 1:30 वाजता घडली. प्रदीप प्रमोद कांबळे, वय 24, राहणार चिपरी, तालुका शिरोळ असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात आयशर टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंकली हद्दीत मुख्य हायवे रोडकडेला पार्किंग नसलेल्या ठिकाणी नादुरुस्त MH 15 AG 1051 हा आयशर टेम्पो चार चाकी वाहन धोकादायक स्थितीत कोणतेही दिशादर्शक फलक, रिफ्लेक्टर आणि पार्किंग लाईट न लावता उभा केला होता. तर प्रदीप कांबळे हा MH 09 DK 7451 या मोटारसायकलवरून आला. त्याला आयशर टेम्पो चार चाकी वाहन दिसले नाही. न दिसल्याने पाठीमागून धडक देऊन तो जखमी झाला आणि प्रदीप कांबळे याचा मृत्यू झाला. या अपघातात दोन्ही वाहनाचे अंदाजे 10,000चे नुकसान झाले आहे. म्हणून police head constable Govind Kadam यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून आयशर टेम्पो चालकाविरोधात 22 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.